Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganesh चतुर्थीचा पहिला दिवस आणि पहिला दिवसाचा आपण लालबागचा राजाचा व्हिडिओ पाहिलात ना. आता हा दुसरा व्हिडिओ आहे, त्यात आपण परळचे गणपती पाहणार आहोत. आणि मी सुरुवात केली आहे ते एका घरगुती गणपतीपासून. सीतानिवासमधला हा परळच्या सीतानिवासमधला चाळीमधला हा घरातला गणपती आहे. गुरुप्रसाद नावाचा मुलगा आहे, कॉलेज कुमार आहे. त्याने आवडीने स्वतःच्या छोट्याशा घरात तामिळनाडूचा प्रतिकृती बनवली एका मंदिराची. तर तिथून मी सुरुवात करणार आहे आणि नंतर आपण परळचे गणपती पाहणार आहोत. तर आपण त्या गुरुप्रसादकडनं जाणून घेऊया पहिलं की त्या कुठचं मंदिर आहे हे. गणपती बाप्पा मोरया. बघा, एकदम छोटीशी जागा आहे.
नमस्कार, माझं नाव गुरुप्रसाद गंगा. ॲक्च्युली हा माझ्या मावशीचा मामाच्या घरातला गणपती आहे आणि लहानपणापासून मी बघतो इथे गणपतीचं सगळं होतंय आणि लहानपणापासून माझा मामा किंवा मावशी हे खूप गणपती आल्यावरती खूप उत्साहाने सगळं करत होते आणि नंतर जसं जसं मी मोठा होत झालो तर मला खूप मजा येते सगळं करताना. आणि 4-5 वर्ष झाली याची अख्खी जबाबदारी मीच घेतली आहे आणि मी एकट्याने नाही घेतली तर माझ्या अख्खी कॉलेजची जी टीम आहे, माझे जे मित्र आहेत ते त्यांच्या घरातला गणपती असल्यासारखं इथे येतात. 2-3 दिवस नाईट मारतात. जेवणा बिवणाचं त्यांना कसलं टेन्शन नसतं, ते फक्त काहीतरी छान करायचं याच्यामागे असतात. आणि मला काहीतरी करायचं यापेक्षा ते मला सतत पाठवत असतात की यावर्षी आपण हे करूया, यावर्षी ते करूया. आणि असंच गणपती बुक झाल्यावरती हे असं एक टेम्पल करायचं आमच्या डोक्यात आलं. तर ॲक्च्युली हे टेम्पल साऊथमध्ये मेल महाडेश्वर नावाचं एक टेम्पल आहे, त्याचं थोडंसं एक छोटंसं रेप्लिका म्हणून केलंय. आणि बाकी हे थोडंसं जे काय आहे थोडंसं आम्ही आमचे सगळे मित्र एकत्र येऊन काय छोटं मोठं करता येईल हे सगळं करून सगळं हे क्रिएट झालं.
खरंच सुंदर असा देखावा केलेला आहे. गणपती बाप्पा
मोरया.
तर पाहिलं ना, मावशीच्या इथे आपल्या कॉलेजच्या मित्रांसोबत इथे असा सुंदर असा देखावा, प्रतिकृती, आपली आवड जोपासली त्यांनी आणि आपली आवड जोपासून आपला भक्तिमय वातावरणात त्यांनी असा सुंदर असा गणपतीची आरास निर्माण केलेली आहे. पुढील गणपतीचं दर्शन घेऊया परळच्या दिशेने. चला, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. तर मी परळमध्ये आहे आणि सर्वांचं लक्ष वेधणारी अशी मूर्ती कोणती आहे कमेंटमध्ये सांगा. सर्वांची लक्ष वेधणारी मूर्ती जी परळमधली मूर्ती आहे, सर्वांची लक्ष वेधणारी मूर्ती, ती आपण आता दर्शन घेणार आहोत. तर आपण त्याचं आता जाऊया, दर्शन घेऊया. तोपर्यंत कमेंटमध्ये सांगा कोणती मूर्ती आहे ती. तर तुम्ही ओळखलात ना कोणती मूर्ती आहे ती? ती तर ही आहे परळच्या महाराजाची मूर्ती. आणि आता आपण परळचा महाराजाचं दर्शन घेणार आहोत. परळच्या महाराजाचा विजय असो. मलाही उत्सुकता लागली आहे परळच्या महाराजाची मूर्तीचा देखावा कसा असणार आहे. आणि पाहता बघा, हा हा हा, पहा क्या बात आहे.
नमस्कार, मी प्रतीक प्रकाश कदम, परळ सार्वजनिक उत्सव मंडळ पश्चिम विभाग, परळचा महाराजा या मंडळाचा सरचिटणीस. यंदा आपण पाहत असाल तर अखंड महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम बॅलेन्सिंग म्हणून 45 डिग्री बॅलेन्सिंग हा किताब जनतेकडून मिळालेली मूर्ती परळच्या महाराजाची यावर्षी मूर्तिकार अरुणजी दत्ते यांच्या संकल्पनेतून साकार झालेली आहे. या मूर्तीचं गांभीर्य लक्षात घेऊन दर्शनाला येणाऱ्या जनतेकरिता आपण एक सामाजिक संदेश देण्याचे ठरविले आहे. ते आपण पाहत असाल तर सजावटीच्या द्वारे आपण एक सामाजिक संदेश देत आहोत की एका बाजूला देव आहेत आणि एका बाजूला दानव आहेत. तर देवांमध्ये आपण पाहू शकता तर या जगाची माऊली विठू माऊली, जी प्राणी मात्रांवर प्रेम करायला शिकवते. त्यांच्यासोबत आहेत बाजूला ब्रह्मदेव, जे आपल्याला गीतेचा अध्याय शिकवतात, वाचनाचा अध्याय शिकवतात. त्यानंतर आपण पाहू शकता त्या बाजूला प्रभू श्री राम आहेत, जे संयम कसा पाळावा याचं प्रतीक आहे. त्याच्या बाजूला आपण पाहू शकता तर पवनपुत्र हनुमान आहेत, जे आपल्याला संजीवनी पर्वत घेऊन जाताना दिसत आहेत, जे दुसऱ्याचा जीव वाचवण्याकरिता आपण किती झटू शकतो याचं प्रतीक आहे. तर तुम्ही दुसऱ्या बाजूला पाहू शकता की आजच्या युगातले दानव म्हणजे कलियुगातले दानव, जे पर्यावरणाला हानी पोचवणारे, वृक्षतोड करणारे, झाडांची तोड करणारे. त्याच्या बाजूला आहेत जे आजच्या युगात चरस, दारू, गांजा पिऊन महिलेंवर अत्याचार करणारे, महिलेंवर अनैतिक प्रकार करणारे. त्यानंतर आहेत प्राणीमात्रांचा जीव घेणारे. या संकल्पनेतून हा संदेश द्यायचा आहे की आजच्या या कलियुगातला माणूस कर्तृत्वाने जरी देव असला तरी तो कुकर्माने दानव आहे. हा सामाजिक उपक्रम देण्याचं, हा सामाजिक संदेश देण्याचा मंडळाचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर सर्व भाविकांना विनंती आहे की आपण दर्शनाला येत आहात तर दर्शन करता करता आपण जी बाजूला जी कविता लिहिली आहे त्याचं एकदा पठण करावं, जेणेकरून आपल्यातला राक्षस, आपल्यातला दानव की आपल्यातला देव आपल्याला काय वागायचं आहे हे आपण स्वतः ठरवायचं आहे. धन्यवाद.
परळचा विघ्नहर्ता. तर ही आहे बघा, बघितलात इथे जवळपास 5-10 मिनिटाचा देखावा असतो, नाटिका असतो तुंबाडचा. इथे तुम्हाला देखावा पाहायला मिळेल. इथे आलात तर नाटिका स्वरूपात असते, चलचित्र आणि नाटिका स्वरूपात तुंबाडचा तुम्हाला आणि संदेश, सामाजिक संदेश देणारा तुम्हाला इथे देखावा पाहायला मिळेल. 5-10 मिनिटाचा देखावा असतो, तर अवश्य भेट द्या.
भरपूर आहे, तुम्हाला माहित आहे. प्लीज लवकर करायचं आहे, थांबवा फक्त 2 मिनिटं.
तर हा आहे बघितला सामाजिक संदेश देणारा तुंबाडचा आणि बघा वीर पण आहे, असा सामाजिक संदेश देणारा हा गणपती आहे. इथे भेट द्या. आणि असे कलाकार आहेत जे येतात नाटिका सादर करतात. कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गणेश लीला गोकर्णातील आत्मलिंग कथाचा देखावा आहे.
दर्शन मात्रे मन कामना पुरती जय देव जय देव श्री भगवान चरायो अच्छा गजमुखते लाल विलाजे सुख गौरी.
तर परळचा लंबोदर आता दर्शन घेण्यावर लक्ष्मी कॉटेज येथील लक्ष्मी कॉटेज बाळ गोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळचा लंबोदर.
Ganpati Bappa Morya. लाल मैदान येथे परळचा इच्छापूर्ती आणि आमचे मित्र शैलेश हो परळच्या इच्छापूर्तीचे आमचे मित्र. यावर्षीचा देखावा एक नंबर आहे तुमचा, तर बघायला आलोय.
सगळ्या भक्तांना नम्र विनंती, या परळच्या महा इच्छापूर्तीच्या दर्शनाला या आणि आपल्या इच्छांची पूर्ती करून घ्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. परळचा इच्छापूर्ती. सुंदर असा देखावा, इथे काही जण सेल्फी काढायला पण येतात. सुंदर असा देखावा आहे परळचा इच्छापूर्ती लाल मैदान. नक्षीकाम आहे, आकर्षक कलाकृती आणि नक्षीकाम आहे. हे पहा, सुस्वागतम. पहा, आकर्षक असं सुंदर अशी आरास आहे आणि गणेश उत्सव पहा गणपती. तर दशावताराचा देखावा इथे, सुंदर असे शांत असं ठिकाण. अवतारातले अवतार आहेत. तर इथला बघा बलराम अवतार, हा आहे वराह अवतार, कूर्म अवतार, श्रीराम राम अवतार, हा आहे वामन अवतार, नरसिंह अवतार, राम अवतार, कृष्ण अवतार, बली अवतार आणि हा मत्स्य अवतार. परळचा राजा, आता आपण दर्शन घ्यायला आलोय परळचा राजा. गेट पाच, गेट पाच. परळचा राजा रामाच्या अवतारात, जय श्रीराम. आणि परळचा राजा राम अवतार, जय श्रीराम. सेतू बांधर बघा, सेतू तयार करताना.
सुंदर अशी राम मंदिराची प्रतिकृती. जय श्रीराम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पाहिलं ना परळमधील गणेशोत्सव, उत्साह जोशपूर्वक असा हा गणेशोत्सव, त्यात सामाजिक संदेश देणार होता. नंतर आपला सांस्कृतिक देखावे असलेला रामाचा देखावा होता, राम मंदिर होतं, दशावतार होतं, असा विराट असा रूप असणारा परळचे गणेशोत्सव तुम्ही पाहिलात. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवे असाल तरी सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया कमेंट नक्की टाका.